हॅलो, तर आम्ही दोघेच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज कारमध्ये रेडी होऊनच व्लॉग चालू करतोय, कारण सकाळी सकाळी उठलो, रेडी झालो. ॲक्च्युली रात्रीपासून काय होतंय, युगला ना माहिती नाही डोळ्यांना ना घाण येते, तर दोनदा असं त्याचा डोळा पूर्ण बंद झाला. I think पाच सहा महिने आधी झालं होतं का रोहित त्याला असं झालेलं, माहिती नाही इन्फेक्शन झालंय किंवा काय. आणि परत त्याला तो जिभेवर एक फोड दिसतोय आम्हाला रात्री, तो असं जिभेला हात लावत होता. म्हटलं काय झालं बघावं, तर परत माहिती नाही त्याला दीड महिने आधी झालं होतं, मागचे दोन वीक झाले तेव्हा झालं, आणि आता परत का होतंय आम्हाला पण कळत नाहीये रिझन, हीटमुळे होतंय किंवा काय होतंय. तुमच्या पण बाळांना असं काही झालं असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, कारण आम्ही तर आता डॉक्टरकडेच घेऊन चाललोय, कारण त्याचं वॅक्सिन पण बाकी आहे. त्याला थोडीशी सर्दी आहे, म्हटलं बघू डॉक्टर देता की नाही सर्दीमध्ये वॅक्सिन. दिली वॅक्सिन तर ठीक आहे, वॅक्सिन पण देऊया. हे घे, घे ना, घे ना, काढून देते मी तुला. हे घे, हळू हळू, हां हे घे, हे घे. तर बघू म्हटलं डॉक्टर वॅक्सिन पण देतील आणि मग चेक पण करतील, त्यासाठीच आम्ही चाललोय डॉक्टरांकडे. येस, हेच अपडेट आहे. शनिवार रविवार आणि युगचं दुखणं नको वाटतं, त्याच्यासोबत खेळायला वगैरे काही वाटत नाही छान, पण मग तो आजारी पडला की घरातलं सगळ्यांचंच असं मूड हे होऊन जातो की काय झालंय, काय झालंय, काय झालंय. आणि मस्ती तर काही आमची थांबत नाही. हा नाही ना?
आयुगा आयुगा
काय योग कुठे आलं कळालं का तुला?
आयुगा.
काय लावलंय?
काय हा सांग ना. काय झालं महाराज? हा
काय खाल्लं तू? चॉकलेट पण दिलं मग त्याच्या ह्याच्यात आम्ही त्याला आता.
योगा योगाला काय काय होत
चला चलायचं, इथंच थांबायचं, चला. तर आम्ही आलो हॉस्पिटलमधनं, त्याच्यानंतर युगचे एवढे औषधं होते, जेव्हापासून तो झाला आहे तेव्हापासून जेवढे औषधं घेऊन ठेवले होते ना तेवढे सगळे काढले बाबांनी, सगळे फेकून देणार याच्यामध्ये.
येडा. अरे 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 अरे.
आणि तरी जे मागच्या दोन महिन्यापासून आहे ते याच्यात ठेवले आहेत की कामं येतील म्हणून, नाही तर ते पण फेकल्या जातील. आणि डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही बाहेरचं काही औषध देण्यापेक्षा त्याला जे बी ट्वेल्वचं दिलेलं डॉक्टरांनी एक औषध, तर आम्ही त्यांना दाखवलं, ते म्हणे तुम्ही द्या म्हणे, पण त्यांनी मेथी, पालक, मुळा, भोपळा सगळं खाल्लं पाहिजे. तुम्ही भातामध्ये पनीर किसून टाका, सगळं टाका. बाळ तुमचं जाड नाही पाहिजे, पण त्याने थोडं खाल्लं तरी ते पौष्टिक खाल्लं पाहिजे, त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीची काळजी घ्या. तर हेच सगळं सांगितलं आहे. आणि त्याच्यामुळे त्याला ते डोळ्याचं इन्फेक्शन तर कुठेतरी काहीतरी धुळीमुळे झालं आहे, पण हे सर्दी खोकल्याचं तेच सांगितलं डॉक्टरांनी. पण आमची सगळी मस्ती चालली आहे नुसती. दादा दादा तर युगसाठी छान खिचडी बनवली होती, कारण डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही गाजर, बीट, काकडी किलोनी घरामध्ये ठेवत जा. खिचडी खूप छान झाली होती, पण युगने दोन तीनच घास खाल्ली ती आणि त्याने त्याला बिलकुल खायची इच्छा नव्हती. मग मी थोडंसं फीड केलं आणि आता आई त्याला झोक्यात झोपवत आहे, कारण मला पण भूक लागली. आई बोलले की तू घे जेवण करून, तो पण झोपतोय. डोळे नको चोळू युग, डोळे नको चोळू. तर एक छान पार्सल रिसीव्ह झालंय देवीचं.
टिश्यू.
मी तुम्हाला ओपन करून दाखवते. खूप छान पॅकेजिंगमध्ये रिसीव्ह झालंय आणि ते आम्ही आता महालक्ष्मींना ठेवणार आहे दिवाळीच्या वेळेस.
थांब थांब थांब.
वाव, किती छान आहे,
किती छान आहे ग मुखवटा. अगं तू उलटा धरलाय.
खूपच सुंदर. अहो उलटा धरलाय मी, सॉरी. खूपच सुंदर आहे,
ए थांब थांब.
खूपच छान आहे ग शुभांगी.
मला ब्लाऊज दिलं नाही देवीने.
खूपच सुंदर मुखवटा आहे मावशींचा, हे महालक्ष्मींचा. आणि मी तिचे जे डिटेल्स आहे ना ते कॅप्शनमध्ये मेन्शन करेल तुम्हाला.
साडी कशी आहे दाखव.
तर तुम्ही दिवाळीच्या आणि I think काल केलं आणि ते आज आलं पण. हे घ्या बाबा.
रुक्मिणी घे पोळी ते बर का, पोटभर जेव.
त्याची ही छोटी छोटी ज्वेलरी आहे याच्यासोबतची. ते पूर्ण घालून जेव्हा मी दाखवेल. हे महालक्ष्मी व्रतकथा जे मार्गशीर्ष महिन्यामध्ये असतं ते, आणि हे असं महालक्ष्मींचं बांधायचं.
माझी सोडते.
लाल कलर आणि केशरी सांगितलं होतं मी, तर लाल कलरचं आहे हे. आणि हे खूपच सुंदर आहे. Thank you. मला त्याचं नाव आठवत नाही, एक मिनटं.
काय मुखवटा भारी पान.
हो ना, मुखवटा खूपच सुंदर आहे.
डोळे तर पहा केवढे भारी आहे एकदम.
मेघना. सो thank you मेघना, खरंच खूप सुंदर आहे. आणि मी हे पूर्ण सेटअप करून पुढच्या घरात देवाच्या तिथे याचा व्हिडिओ दाखवते नंतर. तर मी हे माझ्या सॅलरीवरती मी जेव्हा मुंबईत होते तेव्हा घेतलेलं माझं पहिलं फाउंडेशन आहे मॅकचं. आणि माहिती नाही हा शेड असा होता ना, कुणी पण लावायचं ना तो पटकन मॅच होऊन जायचा. एन सी फोर्टी आहे. मला बिलकुल ही बॉटल फेकू वाटत नाही, पण मी आता विचार करते की फेकून द्यावं. काय करणार आहे ठेवून, एक्सपायर पाच सहा वर्ष झाले तिला, एक्सपायर झाली ती आता. खूप कचरा आहे, सगळा कचरा काढायला घेतला आहे मी. तर रोहित आधी आधी खूप एफर्ट्स घ्यायचा लग्नाच्या वेळी, आता बिलकुल एफर्ट्स घेत नाही. काय म्हणणं आहे रोहित तुझं? आणि असे आमचे सगळे जे आम्ही भेटलेलो ना, म्हणजे लग्नानंतर किंवा आम्ही जिथे कुठे बाहेर गेलेलो लग्नाच्या आधी, हे सगळ्या फोटोज छान असं भिंतीवरती लावलं होतं. किती छोटे दिसतोय रोहित आपण यात. तर I think दोन हजार एकोणावीसचा फोटो आहे हा.
हा पण दोन हजार एकोणावीसचा त्याच्या बहिणीच्या लग्नात मी जेव्हा नऊवारी घातली होती तेव्हाचा फोटो आहे. I hope ते दिसतंय व्हिडिओमध्ये. आणि हा फोटो, येस, यात पूजाताई, दादा, आई, हर्षू, रोहित, माझी दिदी, मम्मी, सर्वेश, जीजू, दिदी सगळे आहेत. आम्ही लग्नाच्या शॉपिंगला ऑक्टोबरमध्ये, I think exact six years back जेव्हा ऑक्टोबरमध्ये आम्ही शॉपिंगसाठी गेलेलो तेव्हाचे फोटो आहेत. खूप सारे फोटो आहेत यार. हे मी आणि रोहित लग्नाच्या आधी ज्योतिबाला गेलो होतो, कारण माझी मैत्रीण राहते तिथे ज्योती कोल्हापूरला, त्यांचं फंक्शन होतं तेव्हा आम्ही दोघं गेलो होतो. मावशी खूप आवाज येतोय.
मावशी थोडा हळू,
हा लग्न झालं झालं तेव्हाचा फोटो आहे, कारण ते मंगळसूत्र ते पळीवालं आहे.
याला हळू सांग मम्मी.
ही माझी मैत्रीण ज्योती.
हे घे, हे बघ,
हा रोहितच्या बहिणीच्या लग्नातला फोटो आहे. आमचं लग्न नव्हतं झालेलं तेव्हाचं. आणि हे प्रेग्नेन्सीच्या वेळी माझ्या मैत्रिणीने पाठवले होते मला पप्पांचे फोटोज वगैरे कोलाज करून. हा पण लग्नाआधी मी जेव्हा रोहितला भेटायला आलेले तेव्हाचा आमचा फोटो आहे. तर एवढे फोटोज झाले, एवढे फोटोज झाले. तर हे आमच्या लग्नानंतर आम्ही सामान घ्यायला गेलेलो आईबाबांबरोबर तेव्हाचा फोटो आहे. आणि लग्नाआधी आमच्या लग्नाला एक वर्ष होतं, म्हणजे ठरल्यानंतर जानेवारीमध्ये आमचं लग्न ठरलं आणि डिसेंबरमध्ये आमचं लग्न होणार होतं. तर आईबाबांना माहीत पण नसायचं. आम्ही प्रत्येक वीकला भेटायचो, म्हणजे रोहित मुंबईला यायचा नाही तर मी तरी पुण्याला. सो असं काहीसं असायचं. सो फोटो बघून खूप छान वाटतंय.
याच्यातच टाक.
एवढ्या सगळ्या मेमरीज आहेत. आणि ही माझी मुंबई ऑफिसची टीम. येस, हे माझं पहिलं ऑफिस कॅपजेमिनाय ऐरोलीचं.
सीमा क्रेडिट कार्ड सापडलं.
येस, हा माझा ग्रुप. सापडलं, बरं झालं. किती मस्त दिवस होते यार ते. छान छान.
Those were the days.
हे बघ, हे तुझं काय, first August transport Rohit Devidas Salunke. हे रोहित, कोणता पिक्चर पाहिला होता आपण? हा
Kalank
कलंक पाहिला होता, कलंक. आणि त्याच मूवीचं गाणं आमच्या प्री वेडिंगला टाकलं होतं, जे आवडलं होतं रोहितला.
pre wedding.
आणि येस, हा फोटो जेव्हा मी मुंबईतून पुण्याला शिफ्ट झाली होती, म्हणजे मी रिलोकेशन घेतलं होतं माझ्या कंपनीकडनं, कारण माझं लग्न म्हणजे आमचं लग्न होणार होतं दोन तीन महिन्यामध्ये. हा प्री वेडिंगचा. कदाचित तुम्ही बोर होशाल, पण मला हे नंतर दिवस आठवतील, त्यामुळे मी रेकॉर्ड करून ठेवते. छान छान. आम्ही लग्नानंतर पहिल्यांदा डीमार्टला गेलो होतो तेव्हा मंगळसूत्रावरनं कळतच असेल तुम्हाला. येस, आणि ही माझी मुंबईची रूम होती जेव्हा तिथे रोहित आलेला. आणि हा फोटो रोहित
पहिला फोटो आम्ही.
आम्ही पहिल्यांदा जेव्हा भेटलो होतो, मी आले होते मुंबईवरनं पुण्याला, तेव्हा आम्ही रोहित मला झेडब्रिजवर घेऊन गेला होता. काय माहिती का बरं, मला तर माहीत पण नव्हतं. तिथे आम्ही भेटलो होतो तेव्हा ठरलं होतं आमचं की आम्ही लग्न करणार आहे, फक्त घरच्यांची पसंती बाकी होती. हे आमचं सुसगावचं घर, तिथे आम्ही फोटो काढलेला. हे जेव्हा रोहित पहिल्यांदा मला सोडवायला आला, जेव्हा मला मुंबईला जायचं होतं. मी खूपच बारीक होते लग्नाआधी. हा माझा मुंबई कॅपजेमिनाय ऑफिसचा फोटो आहे, ट्रेडिशनल डेचा. हा माझा पूर्ण ग्रुप मुंबई ऑफिसचा. हा आमच्या एंगेजमेंटचा फोटो. आणि ही माझी पहिली पैठणी आहे महागाची, सात हजाराची. किती सारे फोटोज आहे रोहित. <laughs> रोहित हा ती कोणता पिक्चर आला होता अनुष्का शर्माचा?
सुई धागा.
सुई धागा, त्याच्यामध्ये तिची अशी पोज होती. तर मग आम्ही याला गेलो तेव्हा, कुठे गेलेलो, जो जेजुरीला गेलो तेव्हा तसा फोटो काढला होता.
जेजुरी.
<laughs> येस. हे मुंबईत जेव्हा मी रोहितला गोरेगाव चौपाटी फिरवली होती तिथला हा फोटो आहे. हा मी जेव्हा पहिल्यांदा भेटलो, जेवायला गेलो होतो, ते आलू रोहित चैतन्य होतं ना ते, मी त्या दिवशी चैतन्य पराठा, तर मी त्या दिवशी ऑफिसला जात होते ना, वासू आणि खुशीला पण दाखवलं आपण जिथे गेलो होतो पहिल्यांदा.
चैतन्य पराठा.
येस. हा पण कोल्हापूरच्या देवीचा आहे. हा मालेगावला रांगोळी काढताना आहे. येस, खूप साऱ्या मेमरीज आहेत. हा संक्रांतीचा पहिल्या, हे लग्नाआधी आम्ही भेटलेलो तेव्हाचा, हा पण लग्नाआधीचा, हा प्री वेडिंगचा, हा कोल्हापूरचा, हा जेव्हा आम्ही शॉपिंगला चाललो होतो मुंबईला तेव्हा ट्रेनमधला, ही मालेगावला चंदनपुरीची यात्रा आहे तेव्हाचा. बापरे, आठवत पण नाही आहेत मला काही काही असे शॉर्ट फोटो बघून. तरी आम्ही सुनील बर्वेन त्यांचं नाटक बघायला गेलो तेव्हा हा फोटो काढला होता. हा लग्नाच्या आधीच्या जेजुरीचा.
मी आता खाऊ घालते त्याला.
उठला एंगेजमेंट चालेल.
त्या मग तुझ्याकडे आणते, त्याला दाखवतच नाही.
हा आमच्या लग्नाचा प्री वेडिंग. हे मुंबई दर्शन. बापरे रोहित, केवढ्या मेमरीज आहेत आपल्या. हम्म. दसरा. येस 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 झाले. कशी होती मी दिसायला आधी? एकदम बारीक बारीक. ही माझी फ्रेंड आहे श्रद्धा, तिच्या लग्नातला, आणि रोहित पण आला होता तेव्हा.
हे रोहित आणि पूजा दिदी. हा लग्न आधीच्या महालक्ष्मी होत्या तेव्हा मी गेलेले मालेगावला, तेव्हाचा फोटो आहे. हा आमच्या पहिल्या संक्रांतीचा. हा मी मालेगावला घरात लग्नाआधी जेव्हा काम करत होते तेव्हाचा आहे. हा शॉपिंगचा, हर्षू, सर्वेश. हे आमचं सुसगावचं घर. हा सर्वेशचा birthday. Yes, done with the photos.
हाय कर ना युगा, हाय कर त्यांना, हाय कर, हाय हाय म्हण, हाय, how are you, कसे आहात तुम्ही? नमस्कार कर, नमस्कार कर सगळ्यांना, नमस्कार, नमस्ते.
नमस्कार. हा दिसत नाही, मागे हो थोडा दिसत नाही.
मागे सरक थोडा, थोडा मागे सरक, मागे आता कर, नमस्कार, नमस्ते, जय श्रीराम कर सगळ्यांना, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम कर सगळ्यांना, जय श्रीराम.
हा नमस्कार कर आता. हा नमस्कार. कुठे गेला
एकदा म्हण, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
चहा ठेवते मावशी, थांबा. कधी नव्हे दोघांना मिळून रूम आवरायचा चान्स आईने आईने काढून दिलाय.
तेव्हा आनंदपणे, आनंदपणे तेव्हा
ए युगा धूळ नको, पकड.
युगा
पाहिलं का
दाखवून त्याला कॅमेरा.
असं ते डाग नाही दिसले पाहिजे.
अरे आवरू दे
काय चाललंय? आवरू दे ना.
मग काम करताय लेकर माझे, लय गुण, दोघं बी गुणाचे झाले आज.
दिसतंय. ए रोहित उलट झालं. असं असं त्या साईड, हा त्या साईड.
आजचा रविवार खूप गुणाचा आहे माझ्या पोरांसाठी.
हा.
लेकर ग बाई.
आई टोमणा मारताय का आपल्याला?
<laughs> तो म्हणे आज लय काम केलं ग करत तुम्ही चांगलं.
ए ए युगा, मला वाटलं पडलाच, डोकंच आहे असं वाटलं मला. नाही, आम्ही काहीच काम नाही केलं यार. तुला इथं दुखते ते पेन तर दोन्ही करतो. आम्ही आमची रूम थोडीफार आवरली. तर आता आम्ही थोडीफार आमची छान रूम आवरली. काल आईंनी धूळ वगैरे साफसूफ करून घेतली होती, पण कपाट वगैरे आवरायचे होते, पडदे वगैरे आईंनी आज धुवून टाकले, ते आम्ही लावून दिले. आणि आता बस संपलाय शनिवार रविवारचं काम, खूप कंटाळा आलाय. आणि इथे आता युगला, युगने काहीच जेवण केलं नव्हतं म्हणून इथे आईंनी त्याला, सॉरी रोहितने मखाणे भाजलेत.
हम्म हम्म
येस, बटरमध्ये आणि डाळिंब आहेत. आणि रोहितने पोहे खाल्ल्यानंतर काहीच जेवण केलेलं नाही आहे.
पण आपण ऑर्डर केलंय आता. काय ऑर्डर केलंय योगा?
काय केलंय काय केलंय?
काय केलंय? तू खा, तू खा.
हो
हम्म जीव आहे बापावर काय.
युग
काय करतोय म्हणे?
काही सांगतो. इंदोर कचोरी पार्टी मावशी.
साफसफाई केल्यामुळे सगळ्यांना आज कचोरी पार्टी आहे माझ्याकडून.
हम्म
<laughs> आणि मी डाएटवर असल्यामुळे आज मी आज मी आज मी ट्रीट घेतोय स्वतःला.
युगला पण आहे डाएट वर. <laughs> बघा डाएट.
हे बघा, मस्त दही आणि समोसा मागवला आहे.
हम्म युग पण हसतोय तुला.
कसं दहीमध्ये प्रोबायोटिक्स असतं. <laughs>
<laughs> हाय बघ, हे छान बघ, हे बघ आमचं छान कसं आहे, कसं आहे युग, कसं आहे?
युगा कसं आहे? युगा कसं आहे?
छान आहे का?
चटणी बिटणी दे ना मम्मी काहीतरी.
जेवण नाही करायचं? मावशींनी रोहितसाठी थालीपीठ बनवलेत गरम गरम.
हे पण प्रॉब्लेम काय माहिती का? प्रॉब्लेम प्रिंटिंगचा नाही आहे, प्रॉब्लेम ते ठोकून घ्यायचा आहे. माणूस पण कधी ठोकणार? ते सातदीला लावण्याचं आहे ना,
तिथं बस, जे जे कर, विठ्ठल विठ्ठल कर, पाया पड जा.
जय जय कर जा, बस
जा पड, पाया पड जा, जे
प्रिंटिंगला अर्धा तासात
बस
जेच्या
प्रिंट होतं रात्री,
बस.
बस तिथं जा, जे जे कर, असं जे जे बाप्पा कर.
तर त्यानंतर ते ग्रुपला मागणं, ते रात्री किती वाजेपर्यंत चालतं
गणपती बाप्पा
काय
मंगलमूर्ती
शिवाजी महाराज की जय, बजरंग बली की.
जय
एवढं सकाळी कोण लवकर नाही येत.
जय श्रीराम, जय जय जय. तर हा एक ड्रेस आहे जो मी घेतला होता, फुल आहे पूर्ण असं खाली.
पाय धर. दोन थालीपीठ
मी काही जास्त आवरलं नाही आहे, म्हटलं दाखवायचं आहे म्हणून. मागच्या वेळी पण बोलले की मी घालून दाखवेल, पण काही माझं झालं नाही. हा काहीतरी तेराशे साडे तेराशेला मिळाला. दुसरा ट्राय करते पटकन. तर हा दुसरा ड्रेस आहे जो मी घेतला होता मूळचंदमधनं. तर त्याचा पूर्ण असा पॅटर्न आहे, खाली पॅन्ट आहे आणि ॲक्च्युली मला हा ओढणीसाठी आवडला होता म्हणून मी घेतलेला. तर छान आहे आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही स्लीव्ज पण लावून घेऊ शकता. बेड चालू झालं. रोहित गेला, गेला का तो खाली? तर हा एक ड्रेस आहे जो घेतला आहे, जो खूप छान आला आहे ॲक्च्युली फिटिंग. हा काहीतरी आठशेचाच मिळाला आहे.
आंबा येतोय चेहऱ्यावर, चेहऱ्यावर आंबा.
आ हां, हा काहीतरी आठशेचाच मिळाला आहे. ओढणी मला थोडी छोटी वाटते पण कपडा छान आहे त्याचा. कसा आहे मला पण नाही माहिती, सिल्क नाही आहे पण वेगळाच काहीतरी आहे. आणि त्याची पॅन्ट पण स्ट्रेचेबल आहे. छान वाटतोय ना
हम्म, मस्त.
युग? तुला काय झालं? डोळा लाल वाटतोय ना?
तो सिर्फ बोल दो पी एस एस सी मतलब दो
चांगलंच आहे.
हम्म.
स्पीकर्स है ना तो.
खूपच छान दिसतंय ते, म्हणजे डोळेच हटत नाही त्याच्यावरनं.
हाँ चलो बेस्ट हो गया, एक नंबर.
तर आई देवाचं खूप करतात, म्हणजे मी आणि रोहित तर नाही, म्हणजे आम्ही असं देवाला वगैरे मानतो असं हे नाही आहे, पण जॉबमुळे वगैरे तेवढा वेळ नाही मिळत, कामातच राम आहे, पण आई करतात त्याच्यामुळे मग आम्ही असं सणासुदीला मी सगळ्याच गोष्टी करते.
किसमें
दिवाळी असेल, गौरी गणपती असतील तेव्हा मी स्वतःहून करते, पण असं डेली वगैरे माझ्याकडनं काही पूजा होत नाही. पण हे जे आलेलं आहेत ना इंस्टाग्रामवरनं, आम्हाला सगळ्यांनाच बघून खूपच छान वाटलं.
अरे यार यार अभी बफर इन लोग का प्रिंट मारेंगे.
मी तिचं पेज मेन्शन करते, तुम्ही नक्की चेकआउट करा. आता मार्गशीर्ष कधी आई?
डिसेंबरमध्ये असेल बहुतेक.
नहीं हटाए वो कुछ
डिसेंबरमध्ये आहे का?
आणि आम्ही मा दिवाळीच्या डेकोरेशनला पण छान ठेवणार आहे महालक्ष्मीच्या बाजूला.
नेमकं मी उद्यापन झालं होतं आणि ह्याच वर्षी मला धरायचे होते उपवास आणि आलंय, म्हणजे काहीतरी चांगले संकेत असावे असं.
येस. आजी दिसतीये ना आपले, जय जय पण दिसतंय ना म्हणून. हम्म.
म्हणजे तू ताक चेक कर.
हो हो करते मी. बाय नाही, बाय नाही, आजी जय जय करते, थांब जरा. बाय नाही. पूर्वी कृपा घंटी द्या आई त्याला.
सर्वांगी सुंदर
शेंदुराची कंठी फळाची.
जळके
जय देव जय देव जय मंगल दासा होशी भक्ता क्लेशापासून दुःखापासून सोडी तोडी गोपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा नरहर तल्लीन झाला पदकंकजलेशा.
सोडी
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
बोल अंबे की महालक्ष्मी
जय.
माता की
जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
टेको तू पण टेको डोको आजी बरोबर. टेको. हळू हळू.
बस. हात
देव बाप्पा मला सुखात ठेव.
जय जय करा, नमस्ते करा.
हा, सुखात तू बस.
युगा नमस्ते करा.
हा, बाय.
हा, जय जय नमस्ते करा, हात जोडा, बस झाला.
बस हात पण जोड.
हात जोडा, असा असा हात जोडा.
जय जय कर हात जोडून. बस बाळा हात जोड ना म्हणू. असं जय जय करा, असं जय जय करा. हा असं करा.
जय.
जय बाप्पा. मिठाचा जोगवा घ्या ग बायांनो गुरुवारी, मला बाई जायचं गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी, मला बाई जायचं गुरुवारी ग तुळजाच्या बाजारी.
हम्म.
<laughs> झालं काय?
हम्म. मन म्हणतोय परत कर म्हणतोय.
परत घ्या, परत घ्या, परत.
हा घे.
हा कर.
मिठा मिठाचा जोगवा घ्या ग बायांनो दरबारी, मला बाई जायचं गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी.
मना दीदी आज दिवसभर नव्हती. मना दीदी तू कुठे गेली होती?
बाहेर.
शॉपिंगला ना? आणि मना दीदी छान छान ड्रेस घेऊन आली आहे दिवाळीचा.
किती छान छान ड्रेस घातलाय.
आणि युग काही मला सोडत नाहीये. रोहित युगसाठी छान उपमा बनवला आहे, पण आम्हाला फक्त आईच पाहिजे. तर आम्ही छान देवीची पूजा केली जी मला कोलॅबरेशनमध्ये आलं होतं. मी ऑलरेडी सांगितलं की ती मूर्ती खरंच खूप छान आहे. मी डिटेल्स तर देतेच, पण त्या मूर्तीकडे बघून बघूनच एवढं छान वाटतंय ना. आत्ता बाबा पण आले तर ते माझ्यासाठी गोड काजू कतली घेऊन आले होते, तुला काय पाहिजे म्हणून. म्हटलं आधी देवीला दाखवूया. माझं माझं आणि बाबांचं जेवण बाकी आहे. तर आज सगळ्यांसाठी थालीपीठ बनले. बाबांना काही थालीपीठ खायचे नव्हते म्हणून बाबा पनीरची भाजी आणि चपाती खाताय.
तर येस, हेच काय जे आमचं रुटीन होतं ते दाखवलं आहे व्हिडिओमध्ये. तुमचे काही सजेशन असतील तर तेही सांगा. आणि येस, मी जी शॉपिंग केली तुळशीबागेमध्ये ती पण तुम्हाला दाखवली आहे. तर एक वीक बाकी अजून दिवाळीला, तर मूळचंदमध्ये खूप छान छान ड्रेसेस आहेत, मला तर खूप आवडले. आणि मला कसं आहे ना, थोडे कमी रेंज हजार बाराशेपर्यंतचे आवडतात, जे की तिथे खूप छान आहेत. तर तुम्ही पण जाऊन ते नक्की घ्या. आणि येस, युगची तब्येत थोडीशी डाऊन आहे, पण ठीक आहे, डॉक्टर बोलले की तुम्ही त्याला पौष्टिक खायला द्या सगळ्या गोष्टी, म्हणजे बॉडी पण, म्हणजे बाळ जाड नसेल तर चालेल, पण ते आतून स्ट्रॉंग पाहिजे म्हणून. तर जेव्हा कोणी विचारतं की तुझं बाळ खूप बारीक दिसतंय किंवा असं नाही, बाळ बारीक जाडचं काही नसतं, बाळ आणि आतून स्ट्रॉंग राहिलं पाहिजे, हेच डॉक्टर पण म्हटले आम्हाला. तर येस, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.